मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा आजचा सोळावा दिवस. मनोज जरांगेंनी आज मराठा समाजाची निर्णायक बैठक बोलावली. जरांगे बैठकीला संबोधित करून पुढची दिशा ठरवणार. कोण राक्षस आहेत हे आजच जाहीर करू, मनोज जरांगेंचं वक्तव्य. अजय बारसकर आज मनोज जरांगेंसंदर्भात गौप्यस्फोट करणार, त्यानंतर मनोज जरांगेंकडून प्रत्युत्तराची शक्यता. मनोज जरांगेंच्या सर्व मागण्या शासनाला मान्य, सगळे सोयरेबाबतच्या मागणीवर सरकार सकारात्मक, काही कायदेशीर बाबी पूर्ण कराव्या लागणार, मंत्री दीपक केसरकरांची माहिती. कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता सरकार आरक्षण देत आहे, त्यामुळे कायदा हातात घेण्याची गरज नाही, नाव न घेता छगन भुजबळांचा जरांगेंना टोला. मनोज जरांगेंची टोकाची भूमिका न घेता आग्रही मागण्या निश्चित कराव्यात, मंत्री गिरीश महाजनांची प्रतिक्रिया. तर आंदोलन आणि उपोषण करून फार काही साध्य होणार नाही, महाजनांचा सल्ला. मनोज जरांगेंनी उपोषण करू नये, सरकारला थोडा वेळ द्यावा, बच्चू कडूंचं जरांगेंना आवाहन. तर जरांगेंनी लोकसभेपेक्षा विधानसभा लढवावी, कडूंचा सल्ला. सरकारनं पन्नास टक्क्यांच्या वर आरक्षण दिलं, त्यामुळे ओबीसी आरक्षणाला धक्का बसणार नाही, ओबीसी नेते प्रकाश शेंडगेंची प्रतिक्रिया. तर मराठ्यांना दहा टक्के आरक्षण मिळालं, जरांगेंनी आंदोलन थांबवावं, शेंडगेंचा सल्ला. जरांगे पाटील यांची ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी योग्य आणि संविधानिक, माजी खासदार हरिभाऊ राठोड यांचं वक्तव्य. मनोज जरांगेंमुळे मराठ्यांचं घर उद्ध्वस्त झालं, अजय महाराज बारसकरांची जरांगेंवर टीका. तर आपण जे प्रश्न विचारले त्याचं उत्तर जरांगेंकडे नाही, बारसकरांचं वक्तव्य. अजय बारसकर यांचा देहू आणि देहू संस्थांशी कोणताही संबंध नाही, देहू संस्थांचा खुलासा, आपण देहूतून आलोय असं वक्तव्य बारसकरांनी केलं होतं. पालघरच्या मुरबे समुद्र किनाऱ्याजवळ बंदर उभारलं जाणार, महाराष्ट्र सागरी मंडळाच्या परवानगीनंतर या बंदराच्या उभारणीसाठी निविदा प्रक्रिया सुरू. बंदरामुळे मासेमारीला फटका बसणार असल्यानं मच्छीमारांकडून नाराजी व्यक्त. वर्षभरात पंचेचाळीस नव्या राजकीय पक्षांची नोंद, राज्यातील एकूण पक्षांची संख्या तीनशे शहाण्णव वर, राज्य निवडणूक आयोगाची माहिती. मुंबईतील वीस रेल्वे स्थानकांचा कायापालट होणार, अमृत भारत योजनेतून पाचशे चोपन्न कोटींचा निधी पारित, उद्या पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. उद्यापासून राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात, अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सह्याद्री अतिथीगृहावर चहापानाच्या कार्यक्रमाचं आयोजन, राज्य मंत्रिमंडळाची बैठक. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची पत्रकार परिषद, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या शासकीय निवासस्थानी पत्रकार परिषद होणार असून सगळ्या विरोधी पक्षांचे नेते उपस्थित राहणार. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सातही धरणामध्ये केवळ पंचेचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक, राखीव पाणीसाठ्याबाबत अद्याप सरकारकडून प्रतिसाद न आल्यानं एक मार्चपासून दहा टक्के पाणी कपात लागू होण्याची शक्यता. म्हाडा दरवर्षी पाच हजार घरांसाठी लॉटरी काढणार, म्हाडाचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जायस्वाल यांची ग्वाही.
महिनाभरात अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या चरणी पंचवीस कोटीचं दान. पंचवीस कोटी रुपयांच्या दानामध्ये चेक आणि ड्राफ्टचाही समावेश. तर आतापर्यंत साठ लाख भाविकांनी प्रभू रामांचं दर्शन घेतलं. गडहिंग्लजचं ग्रामदैवत काळभैरव देवाच्या चरणी सोळा किलो चांदी अर्पण. भाजप नेते शिवाजीराव पाटील यांच्याकडून चांदीचं दान. तीन मार्चला संत गजानन महाराजांचा प्रकट दिन सोहळा. आजपासून प्रकट दिनानिमित्त शेगाव आणि विविध धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात. केळीचे खांब लावून मंदिरामध्ये सजावट. विरार ते पालघर जलमार्गानं जोडला जाणार. पालघरमधील खारवाडेश्वर इथे रोरो जेट्टी उभारण्यासाठी तेवीस कोटींच्या निधीला मंजुरी. त्यामुळे विरार पालघर अंतर पंधरा ते वीस मिनिटात कापता येणार. शिळफाटा मार्ग आज अवजड वाहनांसाठी बंद. श्री श्रीनिवास कल्याणम महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मार्ग बंद करण्याचा निर्णय. महोत्सवाला लाखो भाविकांची हजेरी. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचा बदलापूर एसी लोकलमधून प्रवास. घाटकोपर ते कल्याण रेल्वे प्रवासादरम्यान प्रवाशांशी संवाद साधला. राज्यामध्ये आठ दिवसात पुन्हा राजकीय स्फोट होणार, मंत्री गिरीश महाजन यांचा मोठा दावा. एकनाथ खडसेंनी भाजपमध्ये यावं अशी काही दिवसांपूर्वी रक्षा खडसेंनी वक्तव्य केलं होतं, पण घरच्यांनी म्हटलं म्हणून तसं होणार नाही. केंद्रातल्या नेत्यांनी परवानगी दिली तर खडसेंनी यावं, गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप आणि मित्रपक्षासह चारशेच्या वर जागा येतील, केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंचा दावा. तर रिपाईला राज्यात लोकसभा निवडणुकीमध्ये एक जागा तरी द्यावी, आठवलेंची मागणी. महाविकास आघाडीनं दोन दिवसात जागा वाटपाचा निर्णय जाहीर करावा, वंचित बहुजन आघाडीची पत्राद्वारे मागणी. आमच्या जागा आम्ही सोडणार नाही, भाजपनं स्वप्न पण पाहू नये की शिवसेनेच्या जागा भाजपला देऊ, लोकसभा जागेवरून शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांचं वक्तव्य. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून नारायण राणेंचा पराभव होणार, खासदार विनायक राऊत यांचा दावा. तर राणेंचा आम्ही नक्की पराभव करून दाखवू, राऊतांचा इशारा. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून नारायण राणेंना निवडून आणण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू, मंत्री दीपक केसरकर यांची प्रतिक्रिया. तर मुंबईमध्ये राहून सिंधुदुर्ग चालवण्याची भाषा कोणी करू नये, केसरकरांचा विनायक राऊतांना इशारा. शिर्डीच्या लोकसभा जागेसाठी काँग्रेस आग्रही, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांची माहिती. तर राज्यातील अठ्ठेचाळीस पैकी अनेक जागांवर महाविकास आघाडीमध्ये एकमत, थोरातांची प्रतिक्रिया. शिरूर तालुक्यातल्या पाबळ गावातील बैलगाडा शर्यतीदरम्यान दिलीप वळसे पाटलांसमोर शरद पवारांच्या घोषणा, तुमच्या इतकंच माझंही शरद पवारांवरती प्रेम आहे, वळसे पाटलांचं वक्तव्य. रायगडासारख्या पवित्र स्थळी राजकीय चिन्हाचं लोकार्पण होणं ही चुकीची बाब, आमदार अमोल मिटकरींची शरद पवार गटावर सडकून टीका. आमदार जितेंद्र आव्हाडांकडून फक्त तुतारी वाजवण्याचं नाटक, आमदार अमोल मिटकरींची आव्हाडांवरही टीका. अजित पवारांमुळे शरद पवार चाळीस वर्षांनंतर रायगडावर गेले, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या शरद पवारांना टोला. शरद पवार चाळीस वर्षांनंतर रायगडावर गेले असं ट्रोल करणाऱ्यांनी अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकाचं काय झालं त्याचं उत्तर द्यावं, शरद पवार गटाच्या महिला सरचिटणीस भावना घाणेकर यांची टीका.
शरद पवार गटाचे आमदार राजेश टोपे लवकरच अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार. तसंच पाच ते सहा बडे नेते अजित पवारांसोबत येणार, अमोल मिटकरींचा दावा. आपापल्या जिल्ह्यातील छोट्या पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना भाजपमध्ये घ्या आणि गावं शहरातील छोटे पक्ष संपवा, प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंचं कार्यकर्त्यांना थेट आवाहन. महादेव जानकरांनंतर बच्चू कडूही भाजपवर नाराज असल्याचं समोर, भाजप मित्रांना वापरून फेकून देणारा पक्ष, बच्चू कडूंची टीका. चंद्रपूरमध्ये सभेत बोलताना जलील यांची नितेश राणेंवरती खालच्या पातळीवर जाऊन टीका, तर आमच्यामध्ये सहन करण्याची क्षमता ती ओलांडायला लावू नका, नितेश राणेंचा इशारा. भाजप पक्ष वॉशिंग मशीन नाही, कचरा टाकायचा डब्बा झालाय, एबीपी नेटवर्कच्या आयडियाज ऑफ इंडियामध्ये प्रियंका चतुर्वेदींचं वक्तव्य. ड्रग्ज रॅकेटचे धागेदोरे अनेक ठिकाणी अनेक राज्यांमध्ये कारवाई करावी लागणार, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. तर पुणे पोलिसांच्या माहितीद्वारे अनेक राज्यात कारवाई सुरू, फडणवीसांची प्रतिक्रिया. आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल, वाघाची शिकार करून दात गळ्यात घातल्याचं गायकवाडांचं विधान, वनविभागाने वाघाचा दात जप्त करून तपासणीसाठी पाठवला. राज्यातील दोन ते तीन लाख टन कांदा निर्यात व्हावा तेव्हा शेतकऱ्यांना भाव मिळेल, मंत्री छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया. शिवसेना ठाकरे गटाचा आज युवती पदाधिकारी निर्धार मेळावा, रश्मी ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये युवती पदाधिकारी मेळावा. काही लोकांना मुख्यमंत्री हेलिकॉप्टरनं फिरले तर ॲलर्जी होते, अडीच वर्ष घराबाहेर न पडलेल्यांना हेलिकॉप्टरची गरज काय कळणार, युवासेना शिबिरात श्रीकांत शिंदेंची उद्धव ठाकरेंवर टीका. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना धमकी देणाऱ्या एकोणीस वर्षीय युवकाला पुण्यातून अटक, सोशल मीडियावरून मुख्यमंत्र्यांना धमकी दिली होती. या युवकानं खासदार श्रीकांत शिंदेंनाही धमकी दिल्याची माहिती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मलंगगडावरील श्री मलंग बाबा समाधीचं दर्शन घेतलं, कार्यकर्त्यांसोबत शिंदेंच्या हस्ते मलंगगडावर आरती. लातूरमधील नमो महारोजगार मेळाव्याला जिल्हाभरातून चाळीस हजार बेरोजगार तरुणांची हजेरी, साडेचार हजार युवकांना मेळाव्यातून रोजगार मिळाला. मुंबईच्या गोरेगाव फिल्म सिटीच्या फोकस स्टुडिओजवळ भिंत कोसळून दोघांचा मृत्यू, तर चार ते पाच जण गंभीर जखमी. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी दाखल. महानंदा दूध डेअरी एनडीडीबीला चालवायला देण्यास किसान सभेचा विरोध, कोणत्या अटी शर्थीवरती महानंदा चालवायला दिलं जात आहे हे राज्य सरकारनं स्पष्ट करावं, किसान सभेच्या अजित नवलेंची मागणी. भंडाऱ्याच्या सिहोरामध्ये मध्य प्रदेशातून आलेल्या रेतीच्या टिप्परवर कारवाई, तेरा टिप्परसह जवळपास तेरा कोटींचा वाळूसाठा जप्त, पोलीस, आरटीओ आणि महसूल विभागाची संयुक्त कारवाई. नांदेडमध्ये काँग्रेसला मोठा धक्का, पंचावन्न माजी नगरसेवकांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश, यावेळी अशोक चव्हाण, अमर राजूरकर यांची उपस्थिती. नागपूर शहरातील पस्तीस दिव्यांगांना सौर ऊर्जा चलित मोटराईज्ड ट्रायसिकलचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या हस्ते वितरण, खासदार निधीतून साहित्याचं वाटप. एकोणतीस फेब्रुवारीला भाजपची केंद्रीय निवडणूक समितीची बैठक होण्याची शक्यता, बैठकीनंतर शंभर उमेदवारांची पहिली यादी जाहीर करणार.
नाशिकमध्ये डॉक्टरांची सेवा पूर्ववत. पोलीस आणि डॉक्टरांच्या बैठकीनंतर बंद मागे घेण्याचा डॉक्टरांचा निर्णय. हल्ल्याच्या निषेधार्थ आयएमएनं वैद्यकीय सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता. वसईमध्ये कारची वृद्ध महिलेला धडक. अपघातामध्ये महिलेचा मृत्यू. संतप्त नागरिकांकडून गाडीची तोडफोड. पोलीस वेळेवर पोहोचल्यानं गाडीतल्या तिघांचा जीव वाचला. आमदार नितेश राणेंविरोधात पोलीस पत्नी आक्रमक. मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेत राणेंवर कारवाईची मागणी. कारवाई न केल्यास रस्त्यावर उतरण्याचा इशारा. आरोग्य प्रशासनावरती आमदार संतोष बांगर संतापले. रुग्णालय प्रशासनाकडून जखमी रुग्णांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप आणि या आरोपाच्या अंतर्गत त्यांनी संताप व्यक्त केलाय. नागपूरमध्ये एकाची गोळी झाडून हत्या. राजनगर परिसरातली घटना. हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट. बुलढाण्यामध्ये महाराष्ट्र मध्य प्रदेशच्या सीमेवर सहा देशी पिस्तुलासह एकाला अटक. बुलढाणा पोलिसांची कारवाई. संग्रामपूर तालुक्यातील तुंगी गावाजवळची घटना. राजकारणापायी करोडपतींचा रोडपती झालेल्या वाशिमच्या महादेव ताटकेंची व्यथा एबीपी माझानं दाखवली आणि त्यानंतर उद्योजक मनीष शहा यांनी ताटकेंना मदत करण्याचा निर्णय घेतला. दर महिना दहा हजार रुपये आणि बँकेचं कर्ज वन टाइम सेटलमेंट करून भरण्याचा निर्णय. वर्ध्यामध्ये जागतिक मुद्रक दिनानिमित्त बाईक रॅली. ज्येष्ठ मुद्रक व्यावसायिकांचा सत्कार करण्यात आला. देशामध्ये बहुप्रतीक्षित नव्या दंड संहिता एक जुलैपासून लागू होणार. केंद्र सरकारकडून अधिसूचना जारी. ब्रिटिशकालीन जुन्या दंड संहिता इतिहास जमा होणार. शेतकरी आंदोलनाचा आज तेरावा दिवस. शंभू आणि खानौरी सीमेवरती डब्ल्यूटीओची परिषद घेऊन देशभरातील शेतकऱ्यांना जागरूक केलं जाणार. भाजपचं आगामी लोकसभा निवडणुकीकडे लक्ष. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डांनी सगळ्या राज्यांच्या निवडणूक प्रभारींसोबत बैठक घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या गुजरात दौऱ्याचा आज दुसरा दिवस. राजकोटमधल्या कार्यक्रमात अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पाचं उद्घाटन करणार. ह्युंदाईची नवीन क्रेटा एन लाईन इलेव्हन मार्चला अकरा मार्चला लॉन्च होणार. दीड लिटर टर्बो पेट्रोलसह ही कार उपलब्ध. एकशे साठ एच पी पॉवर जनरेट करणार. चार जून दोन हजार चोवीस नंतर अमेरिकेमध्ये गुगल पे ॲप बंद करण्याचा गुगलचा निर्णय. अमेरिकेमध्ये यापुढे गुगल पे ॲपऐवजी गुगल वॉलेट ॲप वापरण्याचं आवाहन. तर भारत आणि सिंगापूरमध्ये गुगल पे ॲप सुरू राहणार. किया इंडियाकडून चार हजार तीनशे अठ्ठावन्न सेल्टोस वाहनं माघारी. सदोष इलेक्ट्रॉनिक तेल पंप नियंत्रक आढळल्यामुळे पेट्रोलवर धावणारी वाहनं माघारी घेण्याचा निर्णय. इंडिगो विमानांमध्ये झुरळांचा सुळसुळाट. संतापलेल्या प्रवाशाकडून व्हिडिओ शेअर. प्रवाशाला जेवणाभोवती झुरळ फिरतानाचा दिसण्याचा किळसवाणा प्रकार समोर. इंडिगोनं प्रवाशाची माफी मागितली. रांची कसोटीमध्ये दुसऱ्या दिवशी इंग्लंडचं वर्चस्व. जयस्वालच्या अर्धशतकानंतर भारताच्या दिवसअखेर सात बाद दोनशे एकोणीस धावा. तर आज कसोटी सामन्याचा तिसरा दिवस. आर्टिकल थ्री सेव्हन्टीनं पहिल्या दिवशी तोडला the Kashmir फाईल्सचा रेकॉर्ड. पहिल्या दिवशी जमवला पाच कोटी पंच्याहत्तर लाखांचा गल्ला. चित्रपटाचा पंतप्रधान नरेंद्र मोदींकडूनही कौतुक. अभिनेता प्रथमेश परब अडकला लग्नबंधनात. क्षितिजा घोसाळकरशी प्रथमेशनं लग्न लग्नगाठ बांधली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.